Bhadgaon शहराच्या सार्वत्रिक 2025च्या दिनांक 2 डिसेंबर 2025 रोजी झालेल्या चुरशीच्या निवडणुकीचा निकाल आज दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी पाचोरा रोडवरील तालुका क्रीडा संकुल येथे पार पडला. या नगर परिषद निवडणुकीत लोकनियुक्त नगराध्यक्षपदी शिंदे शिवसेना गटाच्या सौरेखा प्रदीप मालचे विजयी झाले आहेत. सोबतच शिवसेना शिंदे गटाचे 19, भाजपा 4 व अपक्ष 1 असे नगरसेवक निवडून येत Bhadgaon नगर परिषदेवर शिंदे शिवसेनेची बहुमतात सत्ता आली आहे. Bhadgaon येथील तालुका क्रीडा संकुलात ही मतमोजणीची प्रक्रिया सकाळी 10 वाजेपासून सुरू करण्यात आली होती. या अगोदरच निकाल ऐकण्यासाठी कार्यकर्त्यांसह नागरिकांनी हजेरी लावली होती. उमेदवारांची विजयाची घोषणा होताच विजयी उमेदवारांसह कार्यकर्ते व नागरिकांनी डीजेच्या तालावर गुलाल उधळीत शहरातून विजयी मिरवणुका काढल्याचे दिसून आले. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी शीतल सोलाट यांनी प्रभागनिहाय नगरसेवक व नगराध्यक्ष पदासाठीच्या विजयी उमेदवारांची घोषणा केली. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी स्वाल्यहात मालेगाव, निवासी नायब तहसीलदार अनिल भांबरे यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. निवडून आलेले लोकनियुक्त नगराध्यक्षा व नगरसेवक. लोकनियुक्त नगराध्यक्षपदी शिवसेना शिंदे गटाच्या रेखाताई प्रदीप मालचे या निवडून आल्या असून नगरसेवक पदाच्या 24 जागांचे जाहीर झालेले निकाल पुढील प्रमाणे. यामध्ये प्रभाग क्रमांक 1 अ अंजना हिम्मत भिल भाजपा 886, ब जितेंद्र विठ्ठल पाटील भाजपा 749. प्रभाग क्रमांक 2 अ डॉक्टर विजयकुमार नानासाहेब देशमुख शिवसेना 1314, ब रंजनाबाई अनिल वाघ शिवसेना 744 मते. प्रभाग क्रमांक 3 अ मिर्झा अंजुम परवीन बेग शिवसेना 1875 मते, ब सय्यद इम्रान अली शहादत अली शिवसेना 1668 मते. प्रभाग क्रमांक 4 अ देशमुख करुणाबाई सुनील शिवसेना 1061 मते, ब सचिन विनोद कुमार चोरडिया भाजपा 1142 मते. प्रभाग क्रमांक 5 अ पाटील किरण अतुल शिवसेना 1079 मते, ब परदेशी अतुल भिकनसिंह शिवसेना 1996 मते. प्रभाग क्रमांक 6 अ येवले योगिता शशिकांत शिवसेना 1254 मते, ब लखीचंद प्रकाश पाटील शिवसेना 1391 मते. प्रभाग क्रमांक 7 अ फकीर नागमाबी अलीम अपक्ष 1241 मते, ब शेख खलील शेख अजीज शिवसेना 1603 मते. प्रभाग क्रमांक 8 अ पाटील समीक्षा लखीचंद शिवसेना 1301 मते, ब ॲडव्होकेट अमोल नाना पाटील भाजपा 1523 मते. प्रभाग क्रमांक 9 अ भोसले विजयकुमार रायबान शिवसेना 1505 मते, ब पाटील वैशाली विशाल शिवसेना 1163 मते.
प्रभाग क्रमांक 10 अ राजेंद्र महादू पाटील शिवसेना 1065 मते, ब पाटील ज्योती जितेंद्र शिवसेना 991 मते. प्रभाग क्रमांक 11 अ अहिरे देवाजी बापू शिवसेना 936 मते, ब भोई कल्पनाबाई जगन शिवसेना 1201 मते. प्रभाग क्रमांक 12 अ ठाकरे राहुल राजेंद्र शिवसेना 1017 मते, ब महाजन वैशाली संतोष शिवसेना 1070 मते आदींची नगरसेवकपदी निवड झाली आहे. विजयी उमेदवार यांना शुभेच्छा देण्यासाठी व त्यांच्याशी हितगुज साधण्यासाठी सायंकाळी 7 वाजता शिवसेना शिंदे कार्यालयात आमदार किशोरआप्पा पाटील यांनी हजेरी लावली होती. सर्वच विजयी उमेदवारांचे अभिनंदन करण्यात आले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.